सर, ये बेलगाम मुस्लिम समाज वक्फ और हिंदी उर्दू पत्रकार संघ की जानिब से हम आपके पास आए हुए हैं। आए दिन पूरे रियासत में और ख़ासकर बेलगाम ज़िले में भी कई सारी वारदातें पेश आ रही है। ख़ासकर जिस तरह से रामसेना है, बजरंग दल, आर एस एस की तरफ से जो तकलीफें परेशानियां पेश आ रही है और ये जो वारदात पेश आई है वो इंतहाई इंसानियत को शर्मनाक करने वाली है। अगर ग्यारह बच्चों की मौत हो जाती तो उसके लिए जिम्मेदार कौन था? एक मुस्लिम प्रिंसिपल को उसकी जगह से हटाने के लिए अगर जहर मिलाया जाता है टाकी में और बयालीस बच्चे उस स्कूल में पढ़ते हैं तो उन बयालीस बच्चों की जिंदगियों के लिए जिम्मेदार कौन होता? क्या इन्हें यूं ही आजाद छोड़ दिया जाता? इन पर पाबंदियां क्यों नहीं लगाई जाती ये हुकूमत से? क्योंकि अगर भाजपा की हुकूमत होती तो बात अलग है, यहाँ तो जो कांग्रेस हुकूमत है जिसे सेक्युलर हुकूमत कहा जाता है, फिर ऐसे फिरका परस्त तंजीमों पर, फिरका परस्त पार्टियों पर क्यों पाबंदी नहीं लगाई जाती? यह हमारा सवाल है। और हिंदी उर्दू पत्रकार संघ और बेलगाम मुस्लिम समाज वक्फ की जानिब से हम यही आपसे मुतालबा करते हैं कि जितने भी पकड़े गए इनकी कोई वकालत नहीं लेना और उन्हें सख्त सजा देकर पिछले जो फिरका परस्त लोग हैं उन्हें यह सबक दिखाया जाए कि अगर आइंदा इस तरह की बात अगर कोई करता है तो उनके लिए भी सख्त सजा का मुतालबा रहेगा, जिन्हें उन्हें समाज में घूमने फिरने के लायक नहीं समझा जाएगा। और इस संगठना पर पाबंदी लगाई जाए। आए दिन देख रहे हैं कि पूरे शहर का, पूरी रियासत का अगर माहौल खराब हो जाता है तो ये तंजीमों की जानिब से आखिर इन्होंने इससे पहले कितनी कार्रवाइयों को अंजाम दिया है, कितने बच्चों को इन्होंने जहर पिलाया है, इस पर भी कार्रवाई होनी चाहिए। यही हमारी तरफ से मुतालबा है।
मी सरकारला हीच विनंती करतो की जे संघटना ज्यात जे सागर पाटील नावाचा जो माणूस आहे तो रामसेना ह्या संघटनेशी त्याचा संबंध आहे, तर यावर कडक कारवाई करावी केली जावी कायदेशीरप्रमाणे. आणि फक्त इथंच नाही तर ह्या संघटनेवर बंदी का घातली जात नाही? कारण वारंवार आम्हाला ब- हे या प्रकारच्या घटना अशा संघटनाकडून आम्हाला ऐकावयास मिळत असतात. आणि हे सगळं होत असताना आणि ही तर घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. बेचाळीस लहान मुलं आणि त्यांना फक्त एका मुस्लिम हेडमास्टरला तिथनं जाग्याहून त्यांना सरकवण्यासाठी पाण्याच्या टाकीत विष मिळवावं यासारखी निंदनीय निंदनीय घटना या देशात तर घडलेली, याच्या पूर्वी तर आम्ही बघितलेली. तर अशा व्यक्तीला व्यक्तीवर आणि या संघटनेवर कडक कारवाई केली जावी आणि यांना जेलमधनं बाहेर सोडू नये, हीच आमची अपेक्षा. आणि मुस्लिम समाज वक्फ आणि हिंदी उर्दू पत्रकार संघटनेकडून आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे.
आज आम्ही सगळे कॉर्पोरेटर्स आहे आणि उर्दू प्रेस पण आहे आणि उर्दू <clears throat> Hindi press पण आहे. इकडे सगळं मुस्लिम समाज सगळे आम्ही आलेले आहे. आम्ही डी सीला मेमोरंडम दिलंय. सौंदत्तीमध्ये जे ते घटना झालेली आहे, आ, जे त्यांची आयडिओलॉजी साठी त्यांनी जे लहान लहान मुलांना जे ते धारवली लाव लावलंय त्यांनी त्यांच्या पाणीमध्ये ते ते पॉइझन जे घातलेलं आहे, आता ते फक्त ऐकून आम्हाला कसं कसं वाटवायला म्हणलं तर त्याला काय समजू शकत नाही आम्ही तुम्हाला. ह्याच्या पाठीमाग जे पण लोक आहे, जे पण आयडिओलॉजी आहे, जे पण जे आहे त्यांना कम्प्लीट गव्हर्नमेंट बॅन करायलाच पाहिजे. का म्हटलं तर बघा, मोठे मोठे ते जे पण आयडिओलॉजीचं आहे त्यांचं त्यांचं चालतंय, त्याच्यासाठी लहान लहान मुलांना सालीमध्ये जाऊन असं करायचं ते काय आम्हाला बरं वाटत नाही. आम्हालाच नाही, आम्हाला सगळं समाजाला कुणालाही पण ते काय खरं वाटत नाही ते तसं. तर आमचं गव्हर्नमेंट राहू दे ना सगळ्या समाजाला राहू दे, एकच विनंती काय म्हणलं तर असे जे लोक आहे त्यांना कानूनमध्ये जे एकदम स्ट्रॉंग सजा आहे ते द्यायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर ते प्रमोद मुतालिक एक ते तुबुक तुबुक म्हणून ते लहान लहान विषयाला येत आहे. आता हे विषयामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट पाहिजे, त्यांनी काय त्याचा विरोध करताय का त्यांनी सपोर्ट करताय ते जर त्यांनी स्टेटमेंट देऊ दे, आम्हाला पण जरा माहित होत आहे त्यांनी ते लहान मुलांचं काय लहान मुलांबरोबर आहे का त्यांच्या त्यांनी संघटनाचं ते अध्यक्ष त्याच्या बरोबर आहे, त्याचं जरा क्लॅरिफिकेशन देऊ दे त्यांनी आम्हाला. एवढंच आमची विनंती गव्हर्नमेंट वाया डीसी आम्ही तेच दिलंय सगळेजण मिळून. असं जे लोक आहेत त्यांना तर ते एकदम स्ट्रॉंग कानूनी कारवाई करायलाच पाहिजे आणि ते जे संघटना आहे त्याला कम्प्लीट ब्लँकेट बॅन करायला पाहिजे, एवढंच मी सांगतो. शाहिद खान पठाण, कॉर्पोरेटर.
जय शिवराय, जय श्रीराम. काल एक बेळगाव डी सींना निवेदन देण्यात आलं की सौंदत्ती तालुक्यामध्ये एक गव्हर्मेंट शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये एक प्रिन्सिपल मुस्लिम्स आहे आणि एक्केचाळीस विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत. तर तिथल्या काही लोकांनी किंवा काही मुलांनी त्या मुस्लिम शिक्षकाची ती त्या ठिकाणून ट्रान्सफर व्हावी म्हणून त्या ठिकाणी टाकीमध्ये विष घातलं आणि हे पोलिसांच्या निदर्शनाला आलं आणि पोलिसांनी काही पोरांना त्या ठिकाणी अटक केली. जर खरोखर हे जर कृत्य केलेलं असेल तर त्यांना कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे, कारण कुणालाही अधिकार नाही की लहान लहान विद्यार्थ्यांच्या जीवाशी असं खेळायचा कुणालाही अधिकार नाही. तुमचा वैयक्तिक वाद काही असो, कुणालाही त्रास होता कामा नये असं आपण वागलं पाहिजे. त्या ठिकाणी डी मान्य डी सींना श्रीराम सेना ह्या संघटनेवरती बॅन घाला असं सांगितलेलं आहे आणि श्रीराम सेना तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी अरेस्ट केलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि श्रीराम सेनेवरती बंदी घाला असं काही मंडळींनी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मी हे क्लिअर करू इच्छितो, श्रीराम सेना हिंदुस्तान ही संघटना आपल्या बेळगाव परिसरामध्ये वावरते आणि त्या घटनेशी श्रीराम सेना हिंदुस्तानशी कोणताही संबंध नाही. असलं कृत्य श्रीराम सेना हिंदुस्तान कदापि करणार नाही आणि केलेल्यांचं कदापि खपवून घेणार नाही. ह्या घटनेशी आमचं तीळ मात्र त्या ठिकाणी संबंध नाही.
संबंध.
हेच या ठिकाणी मी समाजाला किंवा सर्व समाजाला सांगू इच्छितो. जय शिवराय, जय श्रीराम.